आज आपण भरलेल्या शिमला मिरचीची भाजी बघणार आहोत. ही रेसिपी खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूपच स्वादिष्ट होते. अगदी टेस्टी अशी भरलेल्या शिमला मिरचीची आज आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली, छोटी छोटी शिमला मिरची घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्यांचं जे तोंड असतं ते कापून घ्यायचं आणि आतला जो भाग असतो तो संपूर्ण चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा. सगळी काढून घेतली, बियासुद्धा सगळ्या काढून घ्यायच्या, मोकळी करून घ्यायची. सगळी शिमला मिरची अशीच आपण कट करून त्यातल्या आतलं जे भाग असतो तो काढून सगळ्या बिया काढून घेणार आहोत. सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण पुढील रेसिपी पाहूया. यावर आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आतल्या बाजूने बोटाच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, थोडंसंच लावून घ्यायचं, म्हणजे शिमला मिरची खायलासुद्धा अगदी टेस्टी लागते. अशा पद्धतीने मीठ लावून साईडला ठेवा. त्यानंतर आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यांचं आपल्याला वरचं सगळं साल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. साल काढून घेतल्यानंतर एक मिक्सर जार घ्यायचं, त्यामध्ये हे शेंगदाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, एक चमचा जिरे, एक छोटासा अद्रकाचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याचं जास्त बारीक वाटण करायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं, म्हणजे खायला अगदी टेस्टी लागते. हे वाटण आपल्याला एका प्लेटमध्ये संपूर्ण काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आता पुढील साहित्य टाकूया. यामध्ये आता आपल्याला असं व्यवस्थित मोकळं मोकळं करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मसाले घालूया. त्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली, दोन ते तीन चमचे लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेलं. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, अर्धा चमचा धनेपूडसुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे खायला अगदी छान लागतं. आणि एक लिंबूसुद्धा अर्धा पिळून घ्यायचा. सगळं व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. हाताने व्यवस्थित एकजीव केलं की छान मीठ वगैरे लागतं, चमच्याने केलं तर व्यवस्थित लागत नाही. हे सारण आता आपल्याला असं शिमला मिरचीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. जास्त भरायचं नाही, नाहीतर ते नंतर निघून जाते, त्यामुळे थोडंसं खालीच ठेवायचं. या पद्धतीने शिमला मिरचीमध्ये संपूर्ण सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. सगळ्या शिमला मिरचीमध्ये सारण भरून घेतलेलं आहे. छोटी छोटी शिमला मिरची घ्यायची, म्हणजे खायला पण छान लागते आणि वाढताना सुद्धा दोन दिली तरी सुद्धा खूपच होतात. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तीन चार पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तीचं घाला. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये आता थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जी शिमला मिरची होती ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे आणि तेलातच वाफ काढून घ्यायची आहे. अगदी मस्त पाच मिनटं आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायची. असं छान फ्राय केल्यानंतर जर जे सारण उरलेलं असेल शेंगदाण्याचं ते सुद्धा तुम्ही वरून टाकू शकता. त्यानंतर थोडंसं आपल्याला कमी प्रमाणात मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. जे सारण असेल ते यामध्ये वरतून टाकून घ्यायचं. माझं सारण उरलेलं नाही म्हणून मी काहीच टाकलं नाही. त्यानंतर आपल्याला यावर थोडंसं अर्धा कप पाणी सोडायचं आहे, म्हणजे शिमला मिरची लगेचच छान अशी शिजून जाते. पाणी जर सोडलं नाही तर लगेचच जळून जाते.
थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नये, नाहीतर शिमला मिरचीची सगळीच टेस्ट बिघडून जाते. थोडंसं पाणी घातल्यानंतर बघू शकता दहा मिनिटानंतर शिमला मिरची अगदी खायला रेडी झालेली आहे. मध्ये मध्ये लगेचच तिला खालीवर करत राहायचं, नाहीतर लगेचच चिटकून जाते. बघू शकता मस्त परफेक्ट अशी शिजूनसुद्धा घाल गेलेली आहे आणि खायला तर एवढी चविष्ट झाली होती. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, घरातले सगळे खूपच आवडीने खातील.